हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल की आपण जे काही नवीन भात होतं म्हणजे ह्या वर्षीचं ते आपण हडप्यामध्ये टाकलेलं आहे आणि हडप्यामध्ये जे जुनं भात होतं ते बाहेर काढलेलं आहे भरड भरडण्यासाठी. तर ऑलमोस्ट शेतीची म्हणजे जी काही सुरुवात आहे म्हणजे आता का भात कापणी ती ऑलमोस्ट संपुष्टात येईल काही दिवसांनी, कारण की अजून महान वगैरे भात आहे ते कापायला चालू आहेत, सगळी तयार झालेली आहेत, फक्त पावसामुळे थोडं लेट झालं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की जेव्हा लावणीपासून म्हणजे भाताची जेव्हा सुरुवात होते, लावणीपासून ते भात कापणीपर्यंत ह्या पिरियडमध्ये जी काही हत्यारं वापरली जातात तर मी ती तुम्हाला दाखवणार आहे. कोकणामध्ये त्याचा प्रामुख्याने जास्तीत जास्त उपयोग केला जातो, भात कापणीमध्ये असेल, भात लावणीमध्ये असेल, कापून कापून झाल्यानंतर भात साफ करण्याचे पण त्याला जे लागणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत कोकणातल्या त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला दाखवते.
तर इथे सगळी तुम्ही हत्यारं बघू शकता, मी सगळी काढलेली आहेत. म्हटलं चला ह्याच्यावरती व्हिडिओ बनवूया, तुम्हाला पण दाखवूया. यातले तुम्ही काही बघितलेले असाल, काही नसतील बघितलेले. सो सगळी मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे शेती लावण्यापासून ते शेती कापण्यापर्यंत ही सगळी जी हत्यारं आहेत ती कामाला येतात. आणि एक आता चालू करते. तर हे तुम्हाला जे दिसतंय ना समोर, तर हे सूप आहे. हे थोडं वेगळं सूप आहे, म्हणजे बाकीच्या सूपांपेक्षा हे वेगळं सूप आहे, खूप जुनं सूप आहे. आणि अजूनही आम्ही हे कशासाठी वापरतात ते पण मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये वगैरे सांगितलं आहे, पण आता पण सांगणार आहे. तर हे जे सूप आहे ना, जेव्हा आपण भात भाजवणी वगैरे असते तर भाजवणीमध्ये माती वगैरे लावावी लागते, तर त्या ह्याच्यामध्ये हे सूप वापरलं जातं. तर हे ते सूप आहे आणि मोस्टली अशी सूपं वापरली जातात आणि आता तशी भेटत नाही. खूप जुनं सूप आहे, त्याच्यामुळे इकडे बघा तुम्ही ना थोडं खराब झालं आहे, मस्तपैकी सारवून ठेवलेलं आहे. यावर्षी वापरून झाल्यानंतर आपण तसंच छान ठेवलेलं आहे. तर याला ना शेणाने वगैरे सारवून ठेवतो, कारण की चांगलं राहतं शेणाने सारवून ठेवलेली सुपं वगैरे तुम्ही बघितली असाल. आपण रोजच्या जे ह्याच्यामध्ये पण जेव्हा आपण तांदूळ वगैरे साफ करतो ते पण सुपातच करतो, तेव्हा ती जी काही सुपं असतात त्याला शा जे काही शेण असतं त्याने छान सारवून घेतात. तर बघू शकता हे सूप आहे, हे कसलं सूप आहे तर माती लावण्याचं सूप आहे. जेव्हा भाजावून आपण करतो तेव्हा माती लावण्यासाठी हे सूप वापरतो. तर इथे तुम्ही बघू शकता हे वेगळं सूप आहे बाकीच्या सूपांपेक्षा. हे बघा, ह्याच्यामध्ये जे नॉर्मल सूप आहे ना ते पण वापरलं जातं. तर ते कधी वापरलं जातं, भात वारवायला वापरलं जातं. तर ते एक आहे जे आपण त्याच्यामध्ये तांदूळ वगैरे साफ करतो, तर ते पण एक आहे. तर बघा, आणि हे खूप हेवी आहे, खूप हेवी आहे, कारण की ह्या ज्या काड्या आहेत ना आतमध्ये, हे दांडेवर दिसतात ना तुम्हाला, तर ह्याच्यामुळे ते हेवी आहे. तर हे एक सूप आहे. तर असं सूप तुम्हाला ना बघायला मिळणार नाही. हे बघा, हे अशा प्रकारे सूप आहे बघा आणि खूप जुनं आहे, त्याच्यामुळे आम्ही ह्याला दरवर्षी जेव्हा भाजावण असते आपली त्याच्यामध्ये आपण हे वापरतो. तर हे एक आहे सूप. त्याच्यानंतर हे विळे तुम्ही बघितलेच असाल, तर हे भात कापणीचे विळे वगैरे आहेत. तर बघा भाजावणनंतर लावणीसाठी पण आपण चिरावटा वगैरे पण वापरतो. तर हे लावणीसाठी आपण चिरावटा वापरतो आणि भात कापणीसाठी मस्तपैकी हे विळे वापरतो. तर हे विळे आहेत ना मोस्टली भात कापणीसाठीच वापरले जातात आणि जे दुसरे विळे असतात तर ते आपण छोटी मोठी कामं वगैरे गवत वगैरे काढण्यासाठी वगैरे वापरतो. पण ती जी ही जी आहेत ना ते हे फक्त आणि फक्त भात कापणीसाठीच वापरले जातात. बघा केवढे लांब आहेत बघा, लांब लचक आहेत मस्तपैकी. तरी आपण हे तसेच ठेवणार, आता पुढच्या वर्षी वापरायला काढणार. तर इकडे चिरावटा आहे, चिरावट्यावर बसूनच आपण काढतो. जी काही आपली दाढ असते, जे काही रोपटं असेल किंवा दाढ असेल ते काढलं जातं. तर हा आहे चिरावटा, हा आपण लाकडापासून आहे आणि लोखंडाचा खाली सपोर्ट दिलेला आहे. ह्याला तुम्ही बघितलं असाल. आणि त्याच्यानंतर मेन येतं ते म्हणजे झारणा. तर झारणा कशासाठी वापरला तुम्हाला मी आधी पण सांगितलं आहे. जो काही आपण भात जोडताना जो काही गूत येतो म्हणजे सगळं पेंडा वगैरे येतो, त्याच्यामध्ये लोंबी वगैरे असतात आणि भात वगैरे पण अडकलेलं असतं. तर ते जे काही गूत वगैरे आलेली असते त्याला गूत म्हणतात. तर ते गूत ह्याच्यात टाकून फक्त हलवलं जातं आणि सगळा जो काही भात असेल तो खाली पडतो आणि गूत असते ती वर जाते. तर हे पण बघू शकता तुम्ही, छानपैकी झारणं आहे आणि ह्याला पण आहे ना ह्याच्याने सारवलेलं आहे शेणाने. तर हे पण आपल्या भात कापणीच्या नंतर आपल्याला कामाला कामाला येतं, गूत जी काही असते ती साफ करण्यासाठी. तर चिरावटा झालं, त्याच्यानंतर हे एक झारणं झालं. हे तुम्हाला ना कुठेच बघायला मिळणार नाही. आणि आता कसं आहे माहिती आहे, हे आपल्याला बनवून पण घ्यावे लागतात. जिथे आता म्हणजे म्हणजे मानग्यापासून जे काही टोपल्या असतील, सुपं असेल ते बनवले जातात, त्यांच्याकडे हे बघायला मिळतील तुम्हाला. तर तिकडून आपण बनवून घेतले जातात. आणि हे खूप हे पण खूप जुनं आहे. हे सूप जेवढं जुनं आहे ना त्या पद्धतीने हे पण खूप जुनं आहे. आणि तेव्हाचं बांबूचं हे पण बघू शकता, बांबू पण किती चांगले होते बघा. अजून पण जे हे बिल आहेत ना, ह्याला बिल म्हणतात, तर ते बिल पण बघा किती चांगले आहेत. त्याच्यानंतर आहे इकडे चाळण. तर ह्या चाळणीचा उपयोग काय आहे तो पण मी तुम्हाला सांगते. भात जेव्हा आपण भरडून वगैरे आणतो किंवा भरण्यात भरडण्याच्या आधी, आता कधी कधी काय होतं भात लागलेला वगैरे असतो, तर त्याच्यामुळे ना ह्याच्यावरती झा चाळणीवरती चाळावं लागतं भात. जो काही भुसा असेल तो खाली पडतो आणि जो काही भात असतो तो वरती राहतो. तर ते चाळण्यासाठी चाळणीचा उपयोग केला जातो. तर ह्याच्यामध्ये चाळणीमध्ये पण खूप सारे प्रकार आहेत. तर भाताची वेगळी चाळण असते. नंतर आपण जेव्हा भात भरडून आणतो, म्हणजे थोडक्यात काय भात पॉलिश करून आणल्यानंतर पण चाळण केली जाते, कारण की त्याच्यामध्ये कणी पण असते.
जाडा भात असतो, कणी असते, ती कणी काढण्यासाठी पण चाळणीचा उपयोग केला जातो. तर तुम्ही याच्यावरनं तुम्हाला बघ बघायला मिळेल की त्या त्या पिरियडमध्ये म्हणजे भात लावणी असेल, भात कापणी असेल, भात कापून झाल्यानंतर जी काही पुढची प्रोसेस असते, म्हणजे भात भरडून आणल्यानंतर त्याला साफ करणे, तर ह्याचा ह्याच्यामध्ये उपयोग होतो चाळणीचासुद्धा. त्याच्यानंतर जो काही भात मोजायचा असेल तर आपण ह्याच्यावरती मोजतो, ते आहे आपली पायली. आणि ही पण बघू शकता, ही पण खूप जुनी आहे, खूप म्हणजे खूप जुनी आहे. तर ही पायली आहे, लाकडाचीच आहे. तर अशा पद्धतीने आपल्या माझ्याकडे जे काही आम्ही वापरतो दरवर्षी हत्यारं, तर ही सगळी हत्यारं आहेत. आणि यातली आपण काही पूजेला पण लावतो आणि काही आपण असेच ठेवतो ज्याचा वापरसुद्धा करतो आपण. यातली जेवढं तुम्हाला बघायला मिळते ना सगळ्याचा वापर करतो. चिरावटा आपण लावणीमध्ये वापर करतो. त्याच्यानंतर भात मोजायचं असेल, तांदूळ वगैरे मोजायचे असेल तर आपण पायलीचा वापर करतो. त्याच्यानंतर जो काही भात वगैरे साफ करायचा असेल तर आपण चाळायचं असेल तर याच्यावरती चाळतो. आणि हे जे झारणं बघायला मिळतं, तर हे झारणं जेव्हा आपण भात कापणीनंतर भात जोडताना आपण ह्याचा वापर करतो गोत वगैरे काढायला. आणि हे सूप आहे ते आपण भा माती लावण्यासाठी वापरतो. आणि हे विळे आहेत जे भात कापण्यासाठी आपण हे त्यांचा वापर करतो. तर अशी सगळी तीन चार सगळी वस्तू आहेत ज्या आपण भात म्हणजे जे काही भात कापणी असेल किंवा भात लावणी असेल तेव्हा आपण ह्याचा उपयोग करतो. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि ही जी हत्यारं आहेत ना किंवा ही ज्या वस्तू आहेत ना त्या तुम्हाला दुसरीकडे कुठेच बघायला मिळणार नाहीत, ह्या फक्त आणि फक्त कोकणात बघायला मिळतील. आणि हे सगळे आम्ही आमच्याकडे ठेवलेले आहे आणि दरवर्षी जेव्हा आपल्याकडे भात कापणी वगैरे असते तेव्हा आपण यांचा उपयोग करतो. सो व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला आता इथे थांबणार आहे. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.